आमदार म्हणून जसं हाऊसमध्ये मी लढणार, त्याचप्रमाणे तिथे कितीही बंधन असली तरी रास्ता तो मेरा है.
Chhagan Bhujbal यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची गोची केल्याचं चित्र आहे. मंत्रिपद नाकारण्यात आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ नाराज आहेत. नागपुरात सुरू असलेलं विधिमंडळाचं अधिवेशन सोडून भुजबळ सोमवारी रात्री नाशिकमध्ये परतले. कालपासून ते कार्यकर्त्यांच्या बैठका घेतायत. समता परिषदेचे राज्यभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते सध्या नाशिकमध्ये आहेत. भुजबळ त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतायत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मान सन्मान ठेवला जात नसेल तर छगन भुजबळांनी भारतीय जनता पक्षासोबत जावं, आम्ही त्यांच्या सोबत असू. पण भुजबळांनी विरोधी पक्षात जाऊ नये, भुजबळांनी सत्तेतच राहावं असा कार्यकर्त्यांचा सूर आहे. त्यामुळे भुजबळ काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या बैठकीत अनेक वक्त्यांची भाषणं झाली. अनेक वक्त्यांच्या मते भुजबळांनी राष्ट्रवादी सोडा असा सूर आहे. विशेष म्हणजे भुजबळांकडून आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला भाजपचेही काही पदाधिकारी हजर होते. भुजबळांनी आमच्या पक्षात यावं, त्यांचं स्वागतच आहे अशा शब्दात त्यांनी भुजबळांना थेट पक्षप्रवेशाचं निमंत्रण दिलं. विशेष म्हणजे भुजबळ यांनी काल केलेली विधानही महत्त्वाची आहेत. मंत्रिमंडळाच्या शपथविधीआधी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी माझा संपर्क झाला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या नावासाठी आग्रही होते असं ते सांगत होते, असं म्हणून भुजबळ यांनी स्वपक्षीय नेत्यांवर टीकेची झोड उठवली. एकीकडे भुजबळ नाराज झालेले असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची धावाधाव सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लवकरच भुजबळ यांची भेट घेणार आहेत. भुजबळांची समजूत काढण्याचे प्रयत्न वरिष्ठ नेत्यांकडून केले जाणार आहेत. एकूणच काय तर भुजबळांच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी अजितदादा गटाची चांगलीच कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.